Hello guys, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. मी आत्ता आलो आहे बीडच्या रेल्वे स्टेशनला. बॅक साईडला जे दिसतंय तुम्हाला तिथं आहे बीडचं रेल्वे स्टेशन. आणि मी तुम्हाला जो आज दा अपडेट देणार आहे ते आहे परळी साईडचे, म्हणजे बीडच्या पुढच्या साईडला. तिथं मी ब आलेलो आहे, पण ती पुढची साईड जी आहे एकदम एकदम समोरची, तर ती मी आत्ता ती तिकडे इतक्या लांब नव्हतं गेलो, पण आज जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही दोन अपडेट देणार आहे तशा, म्हणजे एक म्हणजे इकडं पाऊस पण खूप पडलेला आहे, तर नुकसान पण खूप झालेलं आहे, ते पण दाखवणार आहे आणि अपडेट पण. तर चला तुम्हाला दाखवतो. मेन म्हणजे हा आपलं बीड साईट आहे, ते तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, त्याच्यामुळे आता तिकडे काय दाखवण्याचं गरज नाही, म्हणजे सध्या तरी एवढी अपडेट नाही. हे तारेचं काम झालेलं दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे चा हे जे आहे ना बोर्ड लावला आहे, त्याच्यामुळं समजलं की हे काय आहे. हे जे तुम्हाला मोठं दिसतंय ना रोहा, म्हणजे एकदम मोठा बंगलो, तर ते जे आहे सेंट्रल रेल्वेचे जे अधिकारी आहेत ना त्यांचा आणि त्यांचं निवासस्थान निवासस्थान आहे, म्हणजे त्यांना राहण्यासाठी मोठं हे केलेलं आहे, बंगलो केला आहे. पूर्ण साईडने त्यांनी एकदम असं एकदम आता चालूच आहे काम, खांब वगैरे लाईटीचे बसवलं, एकदम प्रॉपर असं केलेलं आहे. इकडं तर अजून झालं नाही, इकडं ट्रॅक वगैरे टाकायचं काम चालू आहे. खा इलेक्ट्रिक जे ताराचं खांब आहे ते कुठपर्यंत झालं ते आपण जाऊन बघू, म्हणजे एकदम असं नाही की जिथपर्यंत झालं तिथपर्यंत नाही, पण सध्या जिथपर्यंत झालं ते दाखवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर आणखी हे जे दिसतंय का तुम्हाला इथं ना घर होतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल ना तर तिथं एक दिसलं असेल तुम्हाला की एक घर होतं. आणि आता मी जसं आल्याच्या नंतर मला समजलं की इथं ना आता एक घरच नाही. म्हणजे मी अचानक मला आल्याच्यानंतर समजलं, त्या साईडने मी फर्स्ट टाईम आलो ना त्यावेळेस मला समजलं की इथं मी दुसऱ्या ठिकाणी ते नाही ना आलेलो, कारण की हे जे घर होतं ना ते आता घरच नाही. एक हे पण आलेलं आहे, इंजिन पण आलं, ते पण दाखवतो. आणि हे बघा इथं घर होतं, हे बघा विटा वगैरे आणखी दिसतंय, तिथे घरच नाही. आणि इथं ना असे हे टाकून ठेवले पाईप वगैरे, सिमेंटाचे पाईप टाकून ठेवलेले, वायर वगैरे त्याच्यामध्ये. दोन जाग्यावर घर होतं, तिथं आणि तिथं, तर ते पूर्ण प पाडलं आहे, आता ते गव्हर्नमेंटच्या अंडरखाली गेलेलं आहे. तर मी म्हणलो भाई काही दिवसापूर्वी इथं काय होतं आणि आता पूर्ण गायब. ते बघा आता नळाचं कनेक्शन पण ग्रीनमध्ये आहे, हे बघा ते नळाचं कनेक्शन पण दिसतंय ते. तर इथं होतं, आता हे गेलं आहे.
हे बघ. आणि हे जे आहे आपलं लाईटीचं लाईटीचं पूर्ण जो स्रोत आहे म्हणू शकतो मी, इथून सप्लाय होणार आहे ट्रेनला. आणि तिकडंच सेम तसं तिकडं क्लिनिंग चालू आहे ते पार्किंगसाठी, पण सध्या आता इकडं पण ट्रॅक नाही टाकलेलं. हा तर जुनाच आहे. हे बघा आलं इंजिन, हे एक इंजिन आहे. हा इथं पण भरपूर काम झालं बघा डेप ह्याचं डेपोचं डीपीचं हे डायरेक्ट कनेक्ट केलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे स्टेशन आहेत ना सध्याचे नवीन अपडेट देतो तर तेवढ्यामध्ये हे सगळ्यात म्हणजे विघनवाडीपासून ते इथपर्यंत हे त्यांचं ऑफिस असणार आहे, म्हणजे ऑपरेट ऑपरेट करण्यासाठी. हे बघा हे इथं पण बसवलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आत्तापर्यंत जेवढं विघनवाडीपासून ते बीड स्टेशनपर्यंत जे आहे ना स त्याचं काम म्हणजे सगळ्यात फास्ट काम तर सध्या ह्या हेच दिसतंय. हे काम झालंच नाही कुठल्याच स्टेशनवरती, फक्त असं बांधकाम वगैरे चालू आहे तिथं, डी पी वगैरे बसवणं, रा रायमोहा स्टेशनला वगैरे तिथं बसवलं आहे, पण असं हे कनेक्ट केलं की नाही अजून माहीत नाही. पण त्या मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस नव्हतं केलं कनेक्ट. तर आता हे पु हे बघा असं कनेक्ट केलेलं आहे, बघू शकता हे बघा. आणि लाईटीचं काम म्हणतो ना पुढं गेलेलं झालेलं आहे, तर तिथं आपण तिकडं आज जाणार आहेत. भरपूर प्रमाणात झालं आहे तारचं कनेक्शन. हे बघा हे असं झालेलं आहे काम. आणि पावसाचा कहर जो होता, आता जर दोन चार दिवस झाले पाऊस नाही आलेला, पण हे बघा पाण्याचं, हे बघा इथं खूप फास्ट काम चालू खूपच. आता मेन म्हणजे काय माहिती आहे का, आता सध्या अपडेट तुम्हाला व वडवणीपर्यंत दिले ना त्या त्या महत्त्वाचे, कारण की आता इथलं इथपर्यंत ट्रेन तर आलेली आहे. आता कंटिन्यू डेली ट्रेन येते बीडपर्यंत, संडे जर सोडला तर संडेला येत नाही, अदरवाईज सोमवार ते शनिवारपर्यंत कंटिन्यू येते जाते. आता हे झालं, आता पुढचं तुम्हाला दाखवतो. आणि ह्या तुम्हाला दाखवतो ना, हा प ही परळी साईडचं दाखवतो आहे, ही परळी साईड आहे. आता आपण चाललो आहे वडवणी परळी वैजनाथ साईडला. आता मेन म्हणजे काय माहिती आहे का, वडवणीपर्यंत आता ट्रेन दोन तीन महिन्यात येणार आहेत. ते मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर ते हे होते, कोण नाव सांगितलं त्यांनी मला, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्हाला समजेल.
तर ते बोलले होते की तीन दोन ती दोन तीन ते चार महिन्यामध्ये तीनपर्यंत वडवणीपर्यंत ट्रेन येईल. सध्या तरी आता फोकस तर आता ट्रेन वडवणीपर्यंतच पाहिजे मेन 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 म्हणजे, कारण की टप्प्याटप्प्याने ट्रेन येणार आहे, ॲट अ टाईम सगळीकडेच होणार नाही. आता जे इंजिन इंजिनवरची जे ट्रेन आहे डिझेलवरची, तर ती ट्रेन जी आहे ना तर ती टप्प्याटप्प्याने येईल, जसं जिथं जिथं काम कंप्लीट होईल तिथपर्यंत येणार आहे. आणि नंतर मग ज्यावेळेस पूर्णपणे ही जे परळी वैजनाथला कनेक्ट होईल डिझेलची ट्रेन टप्प्याटप्प्याने, मग ॲट अ टाईम सगळीकडे लगेच इलेक्ट्रिकची चालू होईल. ते पण कधी ज्यावेळेस हे पूर्ण काम होईल आणि तोपर्यंत होईलच. म्हणजे ॲट अ टाईम झालं नाही तरी पण भरपूर भाग कवर करेल, नो डाऊट. पाणी बघा, इतका पाऊस झाला, खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. ती शेती बघा, जे हिरवं पीक असतं ना ते अक्षरशः काळं पडलं आहे. म्हणजे बघू शक म्हणू शकता बघू शकता तुम्ही की किती लेवलपर्यंत नुकसान झालेलं आहे. हे बघा, वायर इलेक्ट्रिक सॉरी हे जे रेल्वेचे जे खान खोदले होते वायरासाठी, पाईप हे टाकले होते, काय म्हणतात त्याला, पाईप टाकले होते, त्याने पूर्ण हे झाले, पाणी पाणी भरून गेलेलं. म्हणजे इतका पाऊस पडला आहे आत्ता तरी. पाऊस म्हणजे पाऊसमध्ये नाही ऊन पडतं आहे आणि पाऊस बंद आहे, त्याच्यामुळे तरी ही आत्ता तुम्हाला मी दाखवतो, ॲटलिस्ट मी फिरतोय तरी, नाहीतर आमच्या गेटला पाणी लागलं होतं, म्हणजे बाहेरच येता येत नव्हतं एवढं अक्षरशः. वाटलं मी त्या साईडला जाता येते का मला, बघूया. हे बघा, आणि पाणी किती क्लीन आहे. हे बघ, हे बघा, हे शेत आणि पूर्णपणे सोयाबीन खराब झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस स्वतःच्या बांधापर्यंत म्हणजे मुंबऱ्यापर्यंत पाणी पोचतं ना, त्यावेळेस त्याची किंमत खरी कळते बरं का. आता ज्यावेळेस आमच्या गेटला पाणी लागले त्यावेळेस मला समजलं की अरे काय असतं मेन म्हणजे आपल्यापर्यंत ज्यावेळेस येतं ना स्वतःपर्यंत त्याच वेळेस कळतं. हे बघा, अशी भिंत आहे मध्ये आणि भिंतीच्या बाहेरूनच मी व्हिडिओ शूट करतोय. काकू, भरपूर नुकसान झालं आहे ना आता? हे जे सोयाबीन आहे ह्याचा काय उपयोग होणार आहे का आता? मग काय करणार ह्याचं? मग हे काय करणार, म्हणजे विकणार का विकणार का विकता येणार नाही म्हणजे? पण नुकसान भरपूर झालेलं आहे दिसतेच, कारण की हिरवं पीक काळं झालं. या इकडे भरपूर लोक लावलेत कामाला, पण काय भिंत असल्यामुळे मला काय वरती जाता येणार नाही, पण तरी पण मी ट्राय करतो.
या भिताडीहून वरून वरून
या या कोणा तुमचं शेत आहे का?
काय गरज आहे? नाही नाही, मजूर आहेत आम्ही.
बरं बरं, का आम्हाला बरं बरं. आता ही जी सोयाबीनचं नुकसान तर भरपूर झालं आहे, बरोबर आहे.
हो हो हो.
मग आता ह्याचं काय, आता किती काय माहीत किती येणार आहे, जसा जशी सोयाबीन तसा भाव येणार आहे, बरोबर.
आता मग सरकार. हा हो हो.
तुमचं नाव काय आहे?
सीताराम साहेबराव पवार.
सीताराम. हां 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 हां, भरपूर नाही. आता तुम्ही ह्याच्यानंतर कुठं?
हे आता हे उगा चार दोन दिवस आम्हाला कारखान्याला जावं लागत. हा, पश्चिम महाराष्ट्र.
कारखान्याला कुठं आहे म्हणजे तुमची टोळी कुठे आहे आता?
आता गा गावात राहायला आहेत आम्ही.
मग जाणार कुठं आता?
आता पश्चिम महाराष्ट्र.
आणि प्रॉपर कुठले इथले?
इथले.
इथून पश्चिम महाराष्ट्राला जाणार.
हा हो.
प्रत्येक वर्षी जातात? कारण पाऊस नाही आपल्या बीड जिल्हा दुष्काळ आहे म्हणून, आणि आता पाऊस नाही पाऊस नाही आता एवढा पडला की फार नुकसान आता.
हा, नुकसान झाले. हो हो.
हां, आणि ह्यांचे मालक कुठे आहेत मग?
मालक येते ना आता.
होय, अच्छा अच्छा. किती एकरमध्ये आहे पूर्ण?
ही साडेचार एकर.
होय. आता ह्याच्यातलं काय आता मा माल बघूनच भाव देणार.
हा, मग काय.
आता पूर्ण हिरवं पीक काळं झालं पूर्ण म्हणलं आता काय बघू शकता तुम्ही, काय आता माल भाव येणार आहे काय माहीत.
हो हो हो. आता कस तर रानात आहे म्हणून काढायचं, काढ नाही याला.
काढणंच भाग आहे आता, वापर होऊ नाही तर नाही हो. हां मग चला, thank you, येतो
बरं बरं, या. आणि आम्हाला बघायला केव्हा भेटेन का नाही भेट असं आहे का?
उद्या अरे वरी. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं भेटेल. म्हणजे आता मी परत पुढे जातो आणि दाखवतो आणखी तुम्हाला कुठे कुठे नुकसान झाले. सोयाबीनचं तर पूर्ण वाट, सोयाबीन नाही, जेवढे शेतामध्ये आत्तापर्यंत पीक होते, हे बघा इथं पण पाणी साठलेलं आहे, पुढं पण ट्रॅक्टर का काहीतरी आहे वाटतं, ते पण तुम्हाला दाखवतो. पण जिथं जिथं ज्या ज्या शेतामध्ये जितकं जे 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 पीक होतं ना त्या पूर्ण पिकाची वाट लागली. तिकडे तूर आहे, कारण की कुठल्या पण गोष्टीला लिमिटमध्ये कुठली गोष्ट असेल ना तर ते पीक येतं. आता जर लिमिटच्या बाहेर भेटलं ना, जसं की पाणी भेटलं लिमिट बाहेर, तिथे सगळं पीक खराब होणार. तो पण एरिया बघा, एवढे लोक कामालाच ते बोलत होते. आता हे झाल्यानंतर दहा तारखेपर्यंत आहेत, त्याच्यानंतर मग आम्ही ऊस तोडलं जाणार. एकतर बीड हा दुष्काळ भाग आहे आणि तुम्ही हे पण बघा व्हिडिओमध्ये मी बोलतो पण आणि हे पण लक्ष हे पण तुम्ही लक्ष राहू द्या इकडे. ते बघा तिकडे पण कोणतं तरी पीक आहे, पूर्ण व पूर्ण कामातून गेलेलं पीक आहे, काही काहीच होऊ शकत नाही. आणि आता ते दहा तारखेपर्यंत आहे, त्याच्यानंतर ते ऊस तोडलं जाणार. म्हणजे दुष्काळी भाग जो आहे तर तो पूर्ण पाणी तर पाणी भरपूर आलं, पाणी पिण्याचे तर पाणी पाणी पिण्याचं तर प्रश्नच मिटला. पण जे नुकसान झालं शेतकऱ्याचं ना, तर एक वेळेस असं वाटलं पाहिजे, वाटलं म्हणजे एक वेळेस असं वाटतं की दुष्काळ भाग परवडतो, पण आलेलं पीक डोळ्यासमोर खराब झालं ना, त्याचा जर वाप पूर्णपणे नष्ट झालं ना, ते दुःख फक्त शेतकरीच फक्त शेतकरीच ओळखू शकतो. किंवा ज्याची शेती आहे, शेती आहे म्हणण्यापेक्षा वैयक्तिक शेतातलं जर नुकसान झालं ना तर त्याचं जे दुःख आहे ना तोच व्यक्ती ओळखू शकतो. दुसरे फक्त असं एक त्यांना पण वाईट वाटेल, पण जेवढं दुःख त्या शेतकऱ्याला वाटेल ना ज्याचं नुकसान झालं त्याची भावना नाही मला वाटत कोण समजून घेऊ शकतं. आता भरपूर पुढं आलो मी, आरतींचं काम दिस झालेलं दिसतंय, इलेक्ट्रिक पोलचं पण काम आहे झालेलं दिसतंय, परत खांबचं पण खांब आहेत, इलेक्ट्रिक खांब झालेलं काम आहे भरपूर पुढे, तार लावलेली त्याला जॉईन केलेली. तळच साठलं आहे बघा ठिका ठिकाणी तळ, आणखी चिखल आहे, म्हणजे जवळजवळ दोन चार दिवस कंटिन्यू ऊन आहे. काल थोडासा पाऊस पडला होता तरी पण एवढं पाऊस पडला असतानासुद्धा, ऊन असतानासुद्धा तरी बघा अजून चिखल आहे, एवढं पाणी पाऊस पडलेलं आहे. आणि हे काही गोष्ट भरपूर म्हणजे कितीतरी मला जसं समजतं तसं एवढ्या वर्षात मी फर्स्ट टाईम एवढा पाऊस बघतोय. काही वर्षापूर्वी पाणी लागलं होतं गेटला, पण ते लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे संपलं, पण हे कंटिन्यू जे होतं ना पाऊस चालू, तर हे फर्स्ट टाईम बघितलं मी माझ्या एवढ्या वर्षामध्ये. पाणी पाणी केलं पूर्ण, जिकडे बघा तिकडे सगळं पिवळं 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 काळं काळं झालं आहे सगळं काळं. काही ठिकाणी आहे घास ऊस वगैरे, तो तरी एक गु घास वगैरे तरी ग जनावरं खातील, पण पीक तर काय नुकसान खूप झालं आहे बरं का. आता मी जिथं आलो आहे ना तिथे तर ॲटलिस्ट इथं झाडे झुडपं आहेत थोडंफार, तर मी जर नेक्स्ट अजून लोकेशनला गेलो ना लवकर तर तिकडचं तुम्हाला पण दाखवतो. विगनवाडी, विगनवाडी सॉरी आपल्या ह्या साईडला परळी साईडलाच आहे, महू स्टेशन आहे, घाटसावळी, तिकडे जर आत्ता जर हे शूट गेलं असतं ना तर तुम्हाला सगळं प्रॉपर दिसलं असतं की काय नुकसान झालं. सरकार तर देते भरपाई, पण जेवढ्या जास्त भरपाई त्यांना देता येईल तेवढी द्यावा आणि लवकर लवकर द्यावा, कारण की खूप नुकसान झालेलं आहे. तोंडाला आलेलं पीक गेलं आहे पूर्णपणे. बघा हे मंदिर गेलं आहे पूर्ण पाण्यामध्ये, बघा पाणी, ते म्हैस पूर्णपणे पाण्यात बुडली, एवढा खोल खड्ड्यामध्ये पाणी साचलं. तिथं विहीर आहे. आता मी खूप पुढं आलो आहे, बघू शकता तुम्ही ते कुठे किती लांब राहिले, आणि त्याच्यानंतर मी इतक्या पुढं आले. आता डायरेक्ट इथं गावच लागले. हे बघा, हे पण बघा पीक पूर्णपणे पाण्याखाली गेलेले. काय ते घास आहे गोष्ट काय माहीत, पण पूर्ण गेले पाण्यामध्ये. आणि त्या शेतातून पाणी खाली येते. हे बघा पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. इकडे पण तीच कंडिशन आहे. हा पाईप कशाचा आहे माहीत नाही, हा सिल्वर कलरचा. बघा पाणी हे जाण्या येण्यासाठी गावकऱ्यांना. पण एवढं चिखलन झालं ना, किती पाणी वाहते बघा हे, बघा हे एवढं पाणी इथं. आणि हे बघा इथं चिखल, आणि शेतातून तिकडून पाणी येते. म्हणजे आत्ता पण ह्या कंडिशनमध्ये पाणी येते म्हणल्यावर पावसामध्ये किती पाणी असेल बघू शकता तुम्ही. हे बघा, हे खूप लांब आलेलं आहे. आणि आणखी पण तुम्ही बघितलं ना तर खूप लांबपर्यंत ना ह्याचं काम झालेलं आहे इलेक्ट्रिकचं. सॉरी सॉरी लांबपर्यंत नाही, हे जे ट्रॅक्टर दिसते ना त्याच्या थोडं पुढेपर्यंत झालेलं आहे काम. म्हणजे पाच सहा खांब आहेत फक्त आणि त्याला कनेक्ट केलेले तारा आणि खांब आहेत, एवढं तिथपर्यंत झालेलं आहे काम. म्हणजे ह्या हे जो हा पूल ब्रिज दिसतो ना ह्याच्या थोडंच पुढं पाच सहा खांब आहेत, तर तिथपर्यंतच काम झालेलं आहे. I think हां दिसते, तर तिथपर्यंतच काम झालं आहे, त्याच्या पुढं परत काम नाही झालेलं. तर आणि हे पाणी, एवढं पाणी भरपूर. मी जातो खाली थोडंसं, ते ह्याच्या पलीकडं नाही जाता येणार मला, तर पाणी तिथे बघा हे पाणी. आता तर मला कपडे धुता येतात, पण पावसामध्ये नसतं ना आलं ना, खूप पाणी होतं ना शेतात. मी आता तिकडूनच आलो, भरपूर नुकसान देतं सोयाबीन वगैरे. सोयाबीन तर कामातूनच गेली ना आता.
सगळं नुकसान.
हे कुठलं गाव आहे? हे कुठलं गाव आहे?
धानोर आपलं बलगुजर म्हणते एरिया.
धानोरा, बलगुर्जर.
हा बल
अच्छा अच्छा अच्छा. बघा हे पाणी, हे बघा किती पाणी भरपूर आहे आलेलं
एरिया.
बघा. आणि हे शेतातून पाणी वाहते. हे ऊस आहे ना काकू? ऊस आहे ना हा? आता हा का कामाला आला का गेला पूर्ण?
हे का आहे एवढा लय कामातून नाही गेला मध्ये मीडियम.
हा मीडियम म्हणजे जर पाऊस नाही पडला तर ठीक आहे म्हणतो. बघा हे जर पाऊस नाही पडला तर येऊ शकतो हा पा ऊस परत. आणि हे पाणी असं काढून दिलं त्यांनी, नाहीतरी पाणी अजून शेतामध्ये असतं. ऊस जर आता पाऊस जर कंटिन्यू ऊन जर पडलं तर ठीक आहे. चला आता मी जातो परत रिटर्न बीडच्या साईडला. ऊस जर नाही पडला, पाऊस जर नाही पडला, ऊस म्हणतोय, पाऊस जर नाही पडला तर तो ऊस कामात येईल, ऊन जर पडलं तर असं, नाहीतर मग नाही. आता काय माहीत किती दिवस पाऊस सांगितलं आहे. खूप गरम होतं आहे अजून. तर आता मी चाललो आहे बीड स्टेशनच्या साईडला.
तर असा होता हा नवीन ब्लॉग आणि नवीन अपडेट. स्टेशनची रेल्वे स्टेशनच्या रिलेटेड पण अपडेट आहे आणि त्याचबरोबर पावसामुळे झालेलं जे शेतकऱ्याचं नुकसान आहे, जेवढं होईन मला जेवढं दिसलं वगैरे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, पण खूप नुकसान पण झालेलं आहे आणि रेल्वेचं पण अपडेट आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.